नमस्कार मैत्रिणींनो, संक्रांतीचा महिना सुरू आहे. अगदी संक्रांती झाली की दुसऱ्या दिवशी कर असते. करपासून तर रथसप्तमीपर्यंत सर्व महिला हळदी कुंकूचे कार्यक्रम ठेवतात, एकमेकींच्या घरी जातात आणि मग कार्यक्रम असला की वाणाची लगबग असते, घराची स्वच्छ साफसफाईची लगबग असते आणि सर्व सवाष्ण आपल्या घरी आल्यावर आपण त्यांना काय नाश्त्याला द्यावं त्याची एक लगबग असते. अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर तसाच आज प्रसंग माझ्यावर आला आहे. तर मी आज माझ्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला आहे. माझीही बरीच गडबड होती, साफसफाई झाली आहे, वाण आणून झाली आहे. आता स्वयंपाकाची तयारी करणार आहे मी, म्हणजे नाश्त्याची. तर त्यासाठी सर्वात पहिले मी एक तांबूल बनवणार आहे आल्यावर त्यांना देण्यासाठी. तर तांबूलचा शॉर्ट मी तसा आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहेच, पण आजच्या कार्यक्रमात म्हटलं आहे तांबूल तर तुमच्यासोबत ते पण शेअर करावं, म्हणून मी आता सर्वात पहिले तांबूल करून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागतात विड्याची पानं. मी एक पाच पन्नास पानांचं करणार आहे. पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यांची देठं काढून त्यांना कापडावर पुसून घ्यायचं आहे. तर मी आता सर्वात पहिले याला धुवून पुसून याची देठं काढून घेते. तर ही पानं मस्त स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे आणि याची देठंही काढून घेतली आहे. यांना एक दहा मिनटं आपल्याला आपल्या एका कापडावर कोरडं करायचं असतं. तर झाले आहेत हे. तर आता आपल्याला सर्वात पहिले यात टाकणारं जे साहित्य आहे, कोरडं साहित्य, ते एकदा मिक्सरला दळून घ्यायचं आहे. मिक्सरला पानं दळताना मिक्सरचं भांडं ओलं होईल म्हणून पहिले कोरडं साहित्य दळून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागते बडीशोप, धनाडाळ, थोडीशी सुपारी, काथा, थोडासा चुना, आपल्याला एवढा नाही टाकायचा, यातला अगदी थोडासा टाकायचा आहे. थोडी दालचिनी, चार मिरे, चार पाच मिरे, चार लवंग, तीन वेलदोडे आणि थोडं खोबऱ्याचा किस. आणि आपण टाकणार आहोत त्यात थोडीशी साखर. आता हे सर्व कोरडं साहित्य मिक्सरला बारीक दळून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने असं दरदरीत छान दळून घेतलं. बारीक पावडर पण नाही करायची आणि खूप जाड पण नाही ठेवायचं. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यातच आपण आता ही पानं अशी तीन चार तुकडे करून पानं ही दरदरीत अशी दळून घ्यायची आहे. पानं दळायला घेताना एक सात आठ पानं इथं टाकले गेली आहे. तर आपण त्यात टाकायचं आहे एक चमचा गुलकंद. असं तीन भांडे होतील, तीन भांड्यात तीन चमचे गुलकंद आपण वापरूया. तुम्हाला कमी गोड हवं असेल तर तुम्ही थोडं कमी वापरलं तरी चालेल. हे असे दळून आपण ह्या आपल्या पहिल्या मिश्रणात आपण ते टाकत जायचं आहे दळून दळून.
ते मिक्सरमधलं सर्व साहित्य आपण या कोरड्या मिश्रणात टाकलं आहे, पण आता त्याला पुन्हा एकत्र करायचं आहे आपल्याला. तर मग पुन्हा हलके हलके मिक्सरचे दोन भांडे फिरवून घेऊया, म्हणजे ते पूर्ण मस्त एकजीव होऊन जाईल. खूप जास्त बारीक पेस्ट नाही करायची. हे पहा किती सुंदर कलर आला, किती छान दिसतंय. फक्त हलकं मिक्सर फिरवायचं आहे, खूप जास्त बारीक नाही करायचं आहे. मस्त तांबूल आपलं खूप छान तयार झालं आहे, मस्तच. ते आता आपण थोडेसे ट्युटी फ्रुटी टाकूयात, थोडी सजावटीसाठी राहू देते. थोडं खोबऱ्याचं किस घालूया आणि थोडी बडीशोप, ही रंगीत गोड बडीशोप ती घालते, थोडी सजावटीसाठी राहू देते आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व महिलांचा नाश्ता झाला, वाणाचा कार्यक्रम झाला की हातावर एक एक चमचा द्यायचं, खूप सुंदर लागेल आणि सर्वांना आवडेल अशी अपेक्षा करते. बघूयात आजचा कार्यक्रम कसा होतो. आता तांबूल आपलं झालेला आहे, तर आता आपण नाश्त्याची तयारी करायला घेऊया. आजचा माझा नाश्ता आहे वडा रस्सा पाव. तर सर्वात पहिले आपल्याला बटाट्याची भाजी करून घ्यायला लागणार आहे. तर मी आता बटाटे घेते करायला. बटाट्याच्या भाजीसाठी आता मी बटाटे उकडून साल काढून घेतली आहे. दोन किलो बटाटे घेतले आहेत आणि याचे मी आता कापून घेते, बारीक तुकडे करून घेते याचे. आणि त्याला आपल्याला एक वाटण करायचं आहे. त्यासाठी मी घेतले आहे हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, थोडी कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि त्यात थोडे जिरे घालणार आहे. तर आता पहिले ह्याचं वाटणही करून घेते आणि बटाटे बारीक कापून घेते. आपल्याला बटाटे वडेच करायचे आहे म्हणून मी अगदी पावभाजी स्मॅशरनेच स्मॅश करून घेतले आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. कढईत तेल टाकूया. तेल तापले की त्यात घालूया थोडीशी मोहरी, कारण वाटणातच जिरे वगैरे घेतलेलं आहे. थोडासा घालूया हिंग आणि एक बारीक दोन मोठे बारीक कांदे कापून घेतले आहे, छान बारीक कापला आहे. त्याला छान गुलाबी परतून घेऊया. कांदा छान गुलाबी परतला गेला आहे. तर आपण हे मिक्सरमध्ये जे वाटण करून घेतलं होतं ते टाकूया. तर घालायची आपल्याला हळद आणि या मसाल्यातच आपण चवीप्रमाणे मीठ घालून देऊया. यात टाकायचं आहे आपल्याला बटाटे.
बटाट्याची भाजी आपली झाली आहे. आता हिला वडे करण्यासाठी आपल्याला गार होऊ द्यावी लागेल. भाजीला आपण गार होऊ देऊयात दुसऱ्या स्टोववर ठेवून. आणि आपली रेसिपी आहे वडा रस्सा पाव. तर आपल्याला करायचा आहे आता रस्सा, म्हणजेच आपण मटकी करणार आहोत. अगदी रसरशीत अशी मटकी करायची आहे. बटाट्याची भाजी गार होईपर्यंत आपण मटकी करून घेऊया. आता आपण मटकी करून घेऊया. मी अर्धा किलो मटकी घरीच मोड आणून घेतली आहे. तर मटकीसाठी आपल्याला एक छान प्युरी करायची आहे. तर दोन टमाटे, दोन कांदे मी घेतले आहे. याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी घेतले आहे लसूण, अद्रक, थोडा कढीपत्ता आणि एकच मिरची घेतली आहे, कारण की बटाट्याची भाजी पण तिखट आहे आणि आपण यात थोडी लाल मिरची पावडर पण घालणार आहोत, म्हणून एकच मिरची, थोडी कोथिंबीर आणि थोडं खोबरं. पहिले हे वाटून घेते आणि मग याची पेस्ट करून घेते. मग आपण मटकीची उसळ बनवूयात. आपण रस्सा करून घेऊयात. कढईत तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलं आहे, टाकूया त्यात मोहरी, जिरं, हिंग आणि आपण जे वाटण करून घेतले आहे ते टाकायचं आहे. यात टाकूया आपण कांदा टमाट्याची प्युरी. मसाला आपला छान परतत आला आहे. आता आपण त्यात टाकून देऊया तिखट, हळद आणि मसाला. तर यालाही छान परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण यातच मटकी टाकून देऊया. मटकी मसाला छान परतून झाली आहे. आता आपण त्यात गरम पाणी टाकूया. आता आपण मटकीला चवीप्रमाणे मीठ घालून देऊया. यावर घालायची आपल्याला छान कोथिंबीर. आता मस्त मटकीला उकळू द्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे. एकीकडे मटकी होते तोपर्यंत आता आपण भाजी पण गार झाली आहे. तर आता वडे पण तळायला घेऊया. मटकीचा रस्सा आता इकडे उकळत ठेवला आहे. आता आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत. वड्यासाठी मी भाजीचे असे गोल गोल गोळे करून घेतले आहे. तेल तापतं आहे, जरा बेसन घेतलं आहे, दोन वेळा करून घेईल. थोडेसे ओवा घालूया, थोडी हळद घालूया, चवीप्रमाणे मीठ आणि याचा आपल्याला घट्ट असा त्याला घट्ट असं छान मळून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, मस्त मळून घेऊया याला छान.
या पद्धतीने छान भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण वडे करून घेऊया. सर्व एकदम नाही टाकायचे, एक एक गोळा उचलायचा आणि या पद्धतीने आपण तेलात सोडूया. वडे आपले खूप छान होत आहेत, मस्तच पाहू शकता. या पद्धतीने आपल्याला आता वडे तळून घ्यायचे आहे. आता सर्व वडे तळून घेते. वडे सगळं तयार झाले आहेत, आमटी पण तयार झाली आहे आणि आता माझं घराचं डेकोरेशन पण झाले आहे, तेही मी तुम्हाला दाखवते. ही मी माझ्या दाराशी रांगोळी काढली आहे. ही रांगोळी मी माझ्या देवारासमोर काढली आहे. माझी सर्व तयारी झाली आहे. तिळागुळाचे लाडू आहे, रेवड्या आहेत आणि हे तांबूल जे आपण बनवलं होतं ते तांबूल मी इथं ठेवलं आहे. हळदी कुंकू आणि मी वाणासाठी ही पावभाजी प्लेट आणली आहे. कशी वाटली मला सांगा. आता सर्व महिला येतीलच, आता आपण त्यांची वाट पाहूया. आता माझ्या सर्व मैत्रिणी आल्या आहेत, तर मी छान प्लेट तयार करते त्यांच्यासाठी. बघूया त्यांना आज आपली डिश आवडते की नाही. एक वडा ठेवायचा आहे, त्यावर छान रस्सा, त्यावर टाकूया आपण फरसाण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडेसे दही. यावर ठेवायचे दोन पाव आणि तिळागुळाचा लाडू. प्लेट तयार झाली आहे. बघूयात मैत्रिणींना आवडते की नाही. चला आता त्यांना देऊयात. माझ्या बाकी मैत्रिणी तर आता ह्या प्लेटचा आस्वाद घेतच आहेत. आजची रेसिपी आणि आजचा माझ्या घरातला कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.